यशाकडे जाणारा रस्ता शोधण्यासाठी दृष्टी असावी लागते आणि अशी प्रगतिशील दृष्टी प्रयत्नांनी विकसित करावी लागते, असे मत संरक्षण संशोधन व विकास संस्थेचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर भारतभूषण जोशी यांनी व्यक्त केले. लोणावळा येथील विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कल्पना चावला स्पेस अकादमीच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव भोंडे, उपाध्यक्ष नारायण भार्गव, संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य आणि इस्रोचे निवृत्त शास्त्रज्ञ प्राध्यापक जगदीश चंद्र मठ, राजेंद्र चतुर्वेदी, पिंपरी चिंचवड सायन्स पार्क शिक्षण अधिकारी सुनील पोटे, विश्वस्त पंडित विद्यासागर, अभिनेत्री आणि संस्थेच्या विश्वस्त मीनाक्षी शेषाद्री, सचिव राधिका भोंडे आदी मान्यवर उपस्थित होते. विज्ञान कितीही प्रगत झाले असले तरी देखील आजपर्यंत माणसाला विश्वाच्या एकूण पसाऱ्यांपैकी केवळ 5% माहिती उपलब्ध झाली आहे. या पुढील काळात उर्वरित माहिती उजेडात आणण्याचं काम युवा शास्त्रज्ञांचं आहे. त्यासाठी युवकांना मोठा वाव उपलब्ध आहे, अशी जोशी यांनी यावेळी सांगितले. प्रत्येकाने कल्पना चावला यांसारखे अंतराळवीर व्हावे असे नाही, तर अभियंता, शास्त्रज्ञ, कलाकार अशा कोणत्याही भूमिकेतून मानवतेच्या प्रगतीसाठी योगदान दिले जाऊ शकते, असेही त्यांनी नमूद केले. अंतराळ विज्ञानात भारत जगात तिसऱ्या क्रमांकाचा देश असून तो लवकरच प्रथम क्रमांकावर विराजमान होणार आहे. अंतराळ वैज्ञानिक घडवण्याच्या उद्देशाने कल्पना चावला स्पेस अकादमीची स्थापना करण्यात आली असून अत्यंत काटेकोरपणे या अकादमीसाठी विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. निवड करताना प्राधान्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आले आहे. सध्याचे युग हे स्पर्धा करण्याचे नव्हे तर सहकार्य करण्याचं आहे. त्यामुळे या संस्थेसाठी इस्रो, नेहरू स्पेस सेंटर अशा अनेक संस्थांशी सहकार्य करार करण्यात आला आहे, अशी माहिती भार्गव यांनी यावेळी दिली. कल्पना चावला स्पेस अकादमीच्या अभ्यासक्रमाबद्दलची माहिती जगदीश चंद्र मठ यांनी दिली. उत्सुकता ही प्रगतीची जननी आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता निर्माण करणे यावर अभ्यासक्रमात भर देण्यात आलाय. प्रथम 2 वर्षात अंतराळ विज्ञानाची मूलभूत तत्व विद्यार्थ्यांना शिकवली जाणार आहे. त्यानंतर अंतराळ विज्ञानातील विविध शाखांपैकी विद्यार्थ्यांना रस असलेल्या शाखेची निवड करून त्या शाखेचे विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. अंतराळ संशोधन संस्थेमध्ये उमेदवारी हा देखील अभ्यासक्रमाचा घटक असणार आहे. त्याचप्रमाणे यशस्वी शास्त्रज्ञ घडवण्याबरोबरच नीतिवान, भावनिकदृष्ट्या सबळ व्यक्तिमत्व घडवण्यासाठी जीवनविद्येचा समावेश अभ्यासक्रमात करण्यात आला आहे, असेही प्राध्यापक मठ यांनी सांगितले. अंतराळ विज्ञानाचे प्रशिक्षण देणारी कल्पना चावला स्पेस अकादमी ही भारतातील किंबहुना जगातील एकमेव संस्था असून या संस्थेत प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल असल्याची ग्वाही राजेंद्र चतुर्वेदी यांनी यावेळी दिली. सुनील पोटे यांनी संस्थेला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. देवतोष कृष्णा यांनी सूत्रसंचालन केले तर राधिका भोंडे यांनी आभार मानले.
हॅलो एव्हरीवन, मी शुभम यादव आणि मी आता इथं बोर्ड ऑफ स्टडीचा मेंबर आहे आणि खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानाने युक्त आहेत आणि बाकी सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत. सर्व मुलांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील. आधुनिक तंत्रज्ञान जे काही आत्ता इस्रो असेल किंवा बाकीचे स्पेस एजन्सीज असतील जे आत्ता यूज करतायत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञानाचा येणारी मुलं आणि नवीन येणारे स्टुडंट नक्कीच फायदा घेतील आणि त्यांची शास्त्रज्ञाच्या दिशेने होणारी वाटचाल नक्कीच सुखकर होईल अशी अपेक्षा वाटते.
With media, we also started. It was basically led by Radhika ji and Pushpendu, who visited most of the. Then, of course, challenge was about creating we require, and that is how we address the labs issue as well.
Chapale sir, Meenakshi Seshadri ma'am. It's a big day for you because you are getting into the very first of its kind of course, and you would be groomed to become a space scientist. So the first thing that you as a student, you as a child of your parents should do is to express a gratitude towards your parents who have facilitated to reach to this stage. Please do that because their contribution in this really cannot be expressed in any words. The students, you are here because probably you keep wondering while looking at this sky in the night that what is the kind of stars are there, various planets are there, various galaxies are there. Let me tell you one very amazing thing about our universe. Do you know how much we have really explored this universe so far? Less than 5%. And the 95% or more still remains to be explored. And it is you, the young budding scientists, who are going to do that.
Now, in this particular program, you would be groomed to become a scientist. It does not mean that everybody would become an astronaut like Kalpana Chawla was there, but definitely you would be contributing a lot towards the space technology. Maybe in the form of a coder who does programming for the various applications that go on board into the space. You could become an engineer, an aerospace engineer who contributes to build even more powerful space rockets than GSLV. Maybe you can contribute as a biologist or even an artist. And I'm really happy to see an artist on the trustee board here, Meenakshi ma'am. And that is what, when we were talking in the morning, I just said that STEM is now modified as STEAM, STEAM, where that A stands for arts. And it is one of the most essential things when you are learning science and technology and engineering and maths, because when you are also doing something with arts, your creativity goes up. And that is what is required when you work in science or technology.
Well. And today we are here. He got Bhargavji associated with him, who became a driver of this academy and drove this car very well. Bhargav ji के बारे में जितना बोले उतना कम है. बोंडे.
अकॅडमी या दोन्ही संस्था एकमेकांना आपल्या ज्ञान आणि आपल्या माहिती शेअरिंगसाठी दोन्ही संस्था एकत्र काम करणार आहेत. त्याबाबतचा MOU सुद्धा आदरणीय पुष्पेंदू सरांच्या माध्यमातून झालेला आहे. या दोन्ही संस्था विज्ञान आणि मूलभूत खगोल विज्ञानाच्या माध्यमातून काम करत आहेत. आमची पिंपरी चिंचवड सायन्स पार्क ही संस्था चिंचवड या ठिकाणी विज्ञान प्रसाराचं गेले 12 वर्षापासून काम करत आहे आणि सर दरवर्षी जवळजवळ 3 लाख लोक या संस्थेला भेट देत असतात. आणि सांगायला या ठिकाणी विशेष बाब सांगावीशी वाटते की आमची संस्था ही सेल्फ सस्टेन आहे. कोणत्याही निधीशिवाय आम्ही 30 रुपयाच्या फक्त तिकीट शुल्कावर हे विज्ञान केंद्र चालवतो आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमी सुद्धा अशाच पद्धतीने सेल्फ सस्टेन 100% होणार आहे, कारण विद्या
खूप पूर्वी मागितलं होतं आणि तसंच एक पसायदान आमच्या ह्या कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या लोकांनी राष्ट्रनिर्मिती आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी जे आपल्याला वैज्ञानिक लागणार आहेत ते तयार करण्यासाठीच एक पसायदान मागितलेलं होतं. आणि जसं सर म्हणाले की एखादा तुमचा उद्देश उत्तम असेल तर आपोआप त्याच्यासाठी लोक तुम्हाला मिळत जातात, पैसा उभा राहतो. आणि हे जे आहे याच्यासाठी सर्वप्रथम ज्ञानाच्या कास न सोडता विज्ञानाच्या मार्गावर जाणारी आमची ही संस्था, सर्वप्रथम त्या जगन्नियंताची मी अत्यंत आभारी आहे, त्याला विनम्र अभिवादन करते. आणि त्याच्याच बरोबरीने ह्या अकॅडमीमध्ये पहिल्या वर्षी ज्या मुलांनी, ज्या विद्यार्थ्यांनी इथे ॲडमिशन घेतलेली आहे त्या सगळ्या पालकांशी बोलण्यासाठी एक दोन मिनटं मला दिलेली आहेत, कारण हे इतके सगळे उत्तुंग लोक आणि इतकी उच्च शिक्षित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.